कुणाल बघा इथं केस कापायला आला होता. झालं का केस कापून? चल चला तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. कुणाल गेला आहे स्कूलमध्ये आणि मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्याआधी तुम्हाला मी दाखवत होते सगळ्या घरात फिरून की घरामध्ये सकाळ सकाळी खूप जास्त पसारा पडलेला असतो, तरी जास्त नव्हता कारण थोडाफार मी आधी आवरला होता, त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ करायला घेतला होता. तर चला मी असंच तुम्हाला म्हटलं दाख चला तर रोजच्या कामाची सुरुवात झालेली आहे. रोजचं रुटीन तेच तेच करून खूप कंटाळा येतो कधी कधी आणि संडेला सुट्टी असून पण संडेचा दिवस कामामध्ये पुरतच नाही. बाहेर जायचं म्हटलं की तीन चारच्या नंतर काही जायला नको वाटतं, कारण खूप जास्त ट्रॅफिक असतं. आणि आता पित्र स बऱ्याच जणांच्या घरी पित्र जेवू घालतात, आम्ही पित्र बोलतो, काही जण श्राद्ध घालणं असं बोलतात. तर पित्र चालू झाले तर ते त्यांना जेवू घातल्यानंतरच दसऱ्याची साफसफाई सुरुवात होते. तर आता आमचं पण म्हणजे सॅटर्डेला वडिलांचं आहे आणि सोमवारी सासूबाईंचं आहे. ह्यांचं झालं की मग दसऱ्याची साफसफाई सुरुवात होईल. आता एकामागं एक बरेच सण आहेत, तर छान वाटतं सण असले की मोठे मोठे असे, कारण बारीक सारीक सण असले की एवढं काही म्हणजे करण्यात येत नाहीत. मोठे सण असलं की सुट्टी वगैरे घेऊन सगळे सण सेलिब्रेट करता येतात. चला तर कामाची सुरुवात झालेली आहे, पुढे कंटिन्यू करूया. हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी खूप दिवसांनी आज ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. लास्ट व्हिडिओ टाकला होता मी गणपती विसर्जनाचा आणि मला जायचं नव्हतं, त्यामुळे मी सासरी पण गेली नव्हते गणपती विसर्जनाला. मी फक्त सोसायटीमधला आणि गावातले गणपती यांची मिरवणूक दाखवली होती. तर खूप दिवसांनी गणपतीच्या पिरियडमध्ये कसं आम्ही सगळेच आजारी होतो, त्यामुळे जास्त उत्साही नव्हता. म्हणतात ना की शरीर चांगलं तर सगळं चांगलं, आणि जर तब्येत बरी नसेल तर कशातच मन लागत नाही. तर आता सगळे एकदम ओके आहेत, छान आहेत. तर म्हटलं आता आजपासून ब्लॉग चालू करे करूया, कारण तब्येत बरी नसल्यामुळे बरेच दिवस झाले ब्लॉग करायची इच्छाच होत नव्हती, कारण तेवढी एनर्जीच नव्हती. तर आता चला नव्या एनर्जीने मी आता ब्लॉगला चालू केलेली आहे. तर घरातली निम्मी कामं झालेली आहेत आणि अजून व्हायची आहेत बाकी. तर कसं आहे, सकाळ सकाळी एवढी घाई असते ना की तब्येत बरी नसेल तरी शाळा असली ना की त्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण शाळा.
तर बघा, हे कन्हेरीचं फूल आहे पिंक कलरचं, याला कन्हेरीचं फूल म्हणतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची खूप सारी झाडं होती आमच्या घरी. म्हणजे लग्नाआधी आमचं बैठक घर होतं ना, तर तिथे झाडं वगैरे लावायला जागा होती. आणि एक बत्तीस मोगरा म्हणून फूल होतं, त्याचा वास खूप छान यायचा बत्तीस मोगऱ्याचा. असं एक मोठं गुच्छ टाईप ते फूल यायचं, म्हणजे एका गुच्छामध्ये खूप सारी फुलं यायची, त्याला बत्तीस मोगरा म्हणायचे. तर त्याचा वास पण खूप छान होता. परत असे या फुलांची झाडं, परत ते स्वस्तिक फूल म्हणतात ना, व्हाईट बघा स्वस्तिक आकाराचं असतं ते फूल, म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती आमच्या अंगणामध्ये. आणि बैठक घर असल्यामुळं छान अंगण होतं, झाडं होत लावलेली होती, मोठी तुळस होती. आणि रोज सकाळी मग आम्ही रांगोळी वगैरे काढायचो दारामध्ये, तुळशीसमोर दाराला हळदी कुंकू लावायचं, अशा खूप साऱ्या गोष्टी आम्ही करायचो. पण आता जसं लग्न झालं आणि मी पुण्यात आले तर इथे एवढं काही गाजावाजा नसतो बारीक सारीक सणांचा, मोठ्या सणांचा असतो, गणपती, दिवाळी किंवा गुढीपाडवा, फक्त मोठ्या सणांचाच थोडं फार असं वाटतं की सण आहेत बाबा. आणि गावाकडे कसं आहे, प्रत्येक सण आवडीने सारवून रांगोळी घालून पुरणपोळ्या अशा गोष्टी असतात. चला आता पूजा झाली, कपडे मशीनला लावून झाले. आता म्हटलं नाश्ता करून घ्यावा. सकाळी पावभाजी केली होती कुणालच्या डब्यासाठी, तर मग सगळ्यांसाठीच केली. आता नाश्ता करून घ्यायचा आणि स्वयंपाक पण करायचं बाकी आहे अजून. या तुम्ही पण नाश्ता करायला. तर बघा आमचा नाश्ता चालू आहे आणि नाश्ता करता करता काही गप्पा टप्पा चालू होत्या थोड्याफार. आणि त्यांना पण थोडंसं कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यामुळं त्यांचंही पटपट आवरून झालं होतं. त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि थोडीशी मस्करी वगैरे चालू होती, कारण आमचं दोघांचं रिलेशन हे एक फ्रेंडसारखंच आहे एकमेकांसोबत. तर एकमेकांसोबत म्हणजे मी जास्त मीच जास्त मस्करी वगैरे करते, त्यांचं काही जास्त बोलणं नसतं, खूप कमी बोलणं आहे त्यांचं. बघा सकाळी मी तुम्हाला घरातला सगळा पसारा दाखवला होता, तर सगळं आवरून झालंय आता, माझी सगळी कामं झालीत, देवपूजा पण तुम्ही बघितली असेल. तर आता मी निघणार आहे माझ्या ड्युटीवर.
चला तर माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत, तुम्हाला दाखवलं मी. आणि मध्यंतरी बघा केस मी थोडेसे कापलेत, आता एवढे राहिले तर, कारण केसांना खूप सारे फाटे फुटले होते. आणि मग <clears throat> म्हणतात ना की केसांचे फाटे फुटले ना की केस व्यवस्थित म्हणजे वाढत नाहीत, त्यामुळे मग मी थोडेसे केस कट केले. खरं तर मला काही केस कट करायला आवडत नाहीत, पण मी थोडेसेच कट केले, तर अजून याच्यापेक्षा लांब होते अजून. आणि चला आयब्रो पण खूप जास्त वाढले तर पण करायला जायला काही वेळच भेटत नाही आहे. आणि चला उद्या कुणालच्या स्कूलमध्ये जायचं आहे, उद्या आहे सॅटर्डे आणि उद्या कुणालच्या स्कूलमध्ये जायचं आहे, स्कूल मीट मध्ये मीटिंग आहे त्यांची. चला आता मी पण निघाले, तर भेटू संध्याकाळी. आज खूप दिवसांनी पाऊस आलाय, तर कसं आहे बघा, अजून ढग आहेत. खूप दिवसांनी आलाय पाऊस, दोन चार दिवस तर काहीच नव्हतं. कसं आहे वातावरण? कुणाल येतोय, क्लास सुटलाय, लाईट गेलेत ना. आजीकडे जा काय, मी येते थोड्या वेळाने. हा जा मग. लाईट गेली आहे, खूप जास्त पाऊस यायला लागलाय आणि तिकडे गोंधळ चाललाय इशूचा. आणि कुणालला म्हटलं आईकडे जा, त्याचे पप्पा जाता जाता सोडतील, कारण पाऊस यायला लागलाय आणि मला घरी जायला अजून वेळ आहे. तर म्हटलं घरी एकटा कुठं बसणार ना अंधारामध्ये, आणि आता पावसामुळे लाईट कधी येईल काही सांगता येणार नाही. त्यामुळे म्हटलं त्याला तू जा तिकडे, मग मी माझं आठ वाजता माझी ड्युटी संपली की मग मी तिकडे जाणार आहे. चला तुम्हालाही दाखवते गेल्यावर. आणि तुम्हाला माहिती असेल की सोलापूरची तुम्ही न्यूज पाहिली असाल, आमच्या इकडे सोलापूरला इतका पाऊस झालाय ना की काय सांगायला नको. म्हणजे अक्षरशः असं अर्ध अर्ध घर काही काही जणांचं पाण्याने भरलं, एवढा पाऊस झालाय सोलापूरला. मी तर एवढं पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून बघते, पहिल्यांदाच हा असा मी पाऊस बघितलाय सोलापूरला. तर खूप जास्त पाऊस झालाय आणि बहुतेक आज पण झालाय तिकडे. तिकडे एवढा म्हणजे कधी बघितलाच नव्हता पाऊस, पण यावेळेस खूपच जास्त झालाय पाऊस. चला मी पण आले कामावरून. तर लाईट बघा अजून आलेली नाही आहे, ही चार्जिंगवरची लाईट आहे आणि कशी काय काय माहिती एवढा वेळ इकडे लाईट जात नाही, पण आता बराच वेळ झाला, म्हणजे दोन अडीच तास झाले लाईट गेलेली आहे. आणि घरात तर कोणच नाही आहे, कुणाल पण आईकडे गेलाय. आणि आज जेवणाचं आमंत्रण तिकडे असल्यामुळे मी सुद्धा तिकडेच जाणार आहे. आणि चला बघूया तिकडे लाईट आहे की नाही काय माहीत, कारण आम्ही म्हणजे एकाच एरियामध्ये म्हणण्यापेक्षा थोडंसं जवळच्या अंतरावरच राहतो ना, तर इकडे लाईट आहे पण तिकडे बहुतेक आहे की नाही काय माहिती. चला आता बघूया, मी पण निघाली. Green peas, chillies, brinjal, carrot आणि तू सांग हे काय आहे?
B Chilli brinjal carrot
सांग सांग सांग. ऐ. हा सांग, हे काय आहे सांग. Tomato, potato, lady finger.
Tomato, potato, egg finger,
आणि तू सांग हं आता मला. हा, हे काय आहे?
apple,
Very good. हे वा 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 वा.
mango,
हे
banana,
banana. आणि हे
apple.
Pineapple. आता यायला लागलाय आमच्याकडं, ओळखायला लागलाय, बोलायला लागलाय, है ना रुद्र? हा रुद्र, आजीची बिर्याणी. वाव, मस्त कलर आलाय. चला, आईने बिर्याणी केली मस्त, पोरांना द्यायचं चाललंय. काय करतो रुद्र तू? उड्या मारतो ना? तिकडं कुणालचं काहीतरी चाललंय, इकडं रुद्रचा गोंधळ चाललाय. रुद्र जा दादाला बोलो, जेवण करायला ये. चला तर आम्ही आईकडे जाऊन आलो आणि तिथे काही नंतर मी व्हिडिओ केला नाही, कारण सगळे सगळे जेवायला बसले होते आणि पटपट आवरून आम्ही लवकर घरी आलो, कारण कोणाला पण त्याची स्कूलची बॅग वगैरे भरायची तयारी करायची असते त्यामुळे. चला तर आजचा छोटूसा आणि मिक्स असा ब्लॉग तुम्हाला आलेला आहे, तर कसा वाटला? आणि चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.